तिथंच नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला कुठं हौस आली उपाशी राहायचं, तब्येत खराब करून घ्यायची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक दाणा जर जमिनीमध्ये गाडून जर हजार दाणे त्याला येत असेल तर आमची ती तयारी आहे, परंतु आमचं काय
निवेदनातील मागण्या आहेत त्या तोंडपाठ आहेत, त्यांच्या त्यांच्या रक्तात भिनलेल्या आहेत. त्यांच्या परिसरात त्यांनी याच लढ्यासाठी, याच मागण्यासाठी लढा दिलेला आहे आणि त्याच्यामुळेच ते आज त्या भागामध्ये बंदी त्यांना तिथं सरकारनं घातलेली, त्या स्थानिक आमदारांना षडयंत्र करून त्या ठिकाणी त्यांना बंदी घातलेली. आणि जर तुम्ही आपण घरी बसून हा माणूस तडीपार आहे, हा माणूस तिकडून हाकलून दिला आहे म्हणून आपल्याला ह्या आंदोलनात जायचं नाही, किंवा नवनाथ गवते या आंदोलनाचं सगळं केलं आहे म्हणून ते या पक्षाचे आहेत, हे असं म्हणून तुम्हाला जमणार नाही. कारण लढणारा माणूस जर लढत असेल आणि त्याला आपण साथ दिली दिली नसेल तर तो नुकसान त्यांचं आहे. उद्याच्याला यांचं काय काय नुकसान होणार आहे, काय नाही. यांचा यांनी जे कार्य त्यांना दिलेलं आहे ईश्वरानं ते करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न करणार. लाभ व्हायचा आहे नाही व्हायचा आहे त्यांच्या हातात नाही. ते आउटपुट देण्याचं काम आपण जर संख्येनं या ठिकाणी आपापल्या भागातून जे एकशे चाळीस गावं आहेत ते गावातील येत येतीलच, पण जे सोशल मीडिया असेल किंवा पत्रकार प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्या सर्व बांधवांनी या आंदोलनाची दखल घेऊन या उपोषणकर्त्याचं आंदोलन तत्काळ थांबवण्यासाठी शासनाला काहीतरी ठोस निर्णय घेण्याचं आपण दबाव आणला पाहिजे. त्यासोबतच एक पत्रकार म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून विनंती दादा तुम्हाला की तुम्ही या मागण्या शासन दरबारी पोहोचतील पोहोच पोहोचवतीलच, आपण त्या पोहोचूच, पण तुम्ही थोडं तुमच्या स्वास्थ्यासाठी थोडंफार उपोषणाचा थोडा मार्ग बदलला तर अजून संयुक्तिक होईल.
या शासनाला आणि प्रशासनाला त्याचे तुम्ही तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु हे यांना स्वतःचा फक्त स्वार्थ दिसतो राज्यकर्त्यांना आणि शासनाला. त्यामुळे या ठिकाणी यांना हे आमरण उपोषणालाच थोडेफार या ठिकाणी रिक्स रिक्स घेतात.
हम्म, हम्म.
हे आंदोलन ह्या या गोष्टी गिनतीतच नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला कुठं हौस आली उपाशी राहायचं, तब्येत खराब करून घ्यायची.
गिनतीत नाही, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
परंतु यांना जनतेचं दुःख दिसत नाही आणि एक दाणा जर जमिनीमध्ये गाडून जर हजार दाणे त्याला येत असेल तर आमची ती तयारी आहे, परंतु आमचं काही बरं वाईट झाल्यास यांना मात्र सळो की पळो या ठिकाणी केल्याशिवाय आमचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील, ही जनता सोडणार नाही. त्यांना असं वाटू देऊ नये की हे चळवळीतील लोक मेल्याच्या नंतर गेल्याच्या नंतर की काय होणार आहे, हे या ठिकाणी सोडू शकते.
हम्म.
म्हणून त्यांनी जी माया या ठिकाणी भ्रष्टाचाराने कमावलेली आहे ती जर यांना शेप ठेवायची असेल तर या ठिकाणी उपोषणाची यांनी दखल घेतली पाहिजे. कारण उपोषणाची दखल का घेतली पाहिजे, आम्हाला जे त्यांनी हद्दपार केलेलं आहे हे घाबरूनच केलेलं आहे, हे ध्यानात ठेवा.
हम्म.
शासन आणि प्रशासन डचकत होतं की इथं उठाव होऊ शकतो, क्रांती होऊ शकते, आपली जी माया जमवलेली हे सुद्धा लोक या ठिकाणी हातात घेऊ शकतात. कारण श्रीलंकेमध्ये ज्या टायमाला अन्याय जनतेवर होतो, ज्या टायमाला अन्याय जास्त वाढतो त्या टायमाला उठाव होत असतो आणि श्रीलंकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या घरामध्ये लोक घुसले होते, तुम्ही बघितलं असेल.
बरोबर.
या ठिकाणी जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये ज्या टायमाला तीव्रता वाढली तर आमदाराचं यांचं घर जाळलेलं आहे बघा तुम्ही.
क्षोभ, जनक्षोभ.
जन जन आक्रोश या ठिकाणी तयार झालेला होता. तुम्ही जर ह्या देशामध्ये इंग्रज ज्यावेळेस आले जुलूम करत होते त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल भगतसिंग राजगुरू जरी फासावर गेले परंतु लोकांनी उठाव करून त्यांना या ठिकाणी या देशातून हाकलून लावलं.
हम्म. बरोबर
तुम्ही जर छत्रपती शिवरायांच्या काळात जर बघितलं असेल की मोगलाई माजली होती, मंदिरं पाडत होती, हिंदू धर्माची हानी करत होते, रयतेला लुटत होते. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी नेतृत्व करून या ठिकाणी ह्या रयते त्या दुष्ट दुर्जनांना ह्याच मातीत गाडलेला आहे. हा आपला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने इतिहास आहे, ह्या क्रांतिकारकांचा इतिहास आहे.
बरोबर आहे.
म्हणून या ठिकाणी यांना जर नीट राहायचं असेल, सेफ राहायचं असेल तर यांना या उपोषणाची दखल म्हणजे जनतेच्या प्रश्नाची दखल घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे.
अन्यथा या ठिकाणी यांना येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीला सामोरे जावं लागेल. ह्यो मी नाही सांगत, हा आतापर्यंतचा इतिहास सांगतोय, एवढंच या ठिकाणी सांगतो.
हम्म. बरोबर. तुम्ही बघू शकताय हे क्रांतीचं बीज त्यांनी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांकडून ते भगतसिंग राजगुरू यांच्या आंदोलनापासून त्यांनी आज कालपर्यंतचं जे आंदोलन आहे जरांगे पाटील यांच्यापर्यंत जोडलेलं आहे आणि ही सांगड घालून त्यांनी सांगितलं आहे की हे आंदोलन किती उच्च कोटीच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांची ती तीव्र भावना आहे, त्यांच्या डोळ्यातून अश्रू, आज त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. तरी पण जर तुम्ही या आंदोलनाची दखल न घेता जर ते टोलवाटोलवी केली तर भविष्यामध्ये काय होऊ शकतं हा इतिहास त्यांनी आत्ता एक दोन मिनिटात त्यांनी सांगितला. जर या आंदोलनाची दखल घेतली नाही तर हा हा लढा जनक्षोभाच्या माध्यमातून तीव्र होईल. हे शांततेत चाललेलं आंदोलन कुठेतरी वेगळं वळण घेऊ नये म्हणून प्रशासनानं आणि शासनानं त्याचबरोबर पत्रकार बांधवांनी या आंदोलनाचं जी गरज आहे, जी तीव्रता आहे ती शासन दरबारी प्रशासन दरबारी पोहोचवावी हे या माध्यमातून मी सांगतोय.